आणि आता आपण पाहणार आहोत माणुसकीचा एक हृदयस्पर्शी व्हिडिओ. 93 वर्षांच्या आजोबांना आपल्या बायकोला माळ आणि वाट्या घ्यायच्या होत्या, त्यासाठी ते एका दुकानात येतात. माळ वाट्या घेतल्यानंतर हे वृद्ध दाम्पत्य मालकाला पैसे देतं.
तुम्ही फार काठीने डवचित होता आजीला आमच्या.
त्यांच्याकडे 1200 रुपये असतात. मात्र यावेळी दुकानदाराने या आजी आजोबांना केलेली मदत अतिशय वाखाणण्याजोगी आहे.
93 वर्षाचे आहेत.
छत्रपती संभाजीनगर शहरातल्या एका ज्वेलरी शॉपमधील हा व्हिडिओ आहे.
आता आमच्या त्या दुकानात आले होते, आमच्या लेडीजला काय वाटलं तुम्ही मागायलाच आले. आणि मग तुम्ही म्हणले की आता पोत घ्यायची बायकोला, तुम्ही लिहून देताल का?
तर नेमकं या ठिकाणी काय घडलंय हे आम्ही जाणून घेतलंय. या दुकान मालकांकडूनच त्यांच्याशी बातचीत केली आहे आमची प्रतिनिधी माधव सावरगावे यांनी.
हा, मग आता घेतली कोणती पोत घेतली?
ही काय ही हो, ही माळ घेतली आता.
अच्छा, ही माळा घेतली का?
कशासाठी दुकानात गेला होता? काही पैसे जवळ होते का?
10 1100 रुपये होते माझं, 1100.
हा.
तर म्हणलं आपण 1000 रुपयाची पोत घेऊ साधी आपली. गेलो तर मग त्यांना दोन चार त्या होलसेल दुकानी त्याच्याच येतात दुकानदाराच्या. मग करीत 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 मग दुसऱ्या दुकानात, त्याच्या चौथ्या दुकानात आलो.
तितके दुकान
मग तिथं त्यांना मग आमचे फोटो काढले, माळ घेतली, पोत वाटी वाटिका आणि मग पैसे मांडले द्या, ते पैसे घेईन. मग 20,000 रुपये, 20 20 10 10च्या दोन 20 रुपये घेतले आणि बाकीचे आमचे आम्हाला देऊन टाकले.
20 रुपये घेतले. ते गळ्यात घेतलेलं घालणार का?
घालणार आहे ते का लोकांसाठी घेतलं का म्हणून? आता एवढी मग चेअर उठली आणि तिला टाकून देऊ का मी?
असं म्हातारं आयुष्यात मिळावं सगळ्यांना.
सगळा आनंद आहे बाबा.
हा. साथ काही सोडत नाही तुमची.
आम्ही स्वतः आम्ही घंटाभर बी राहत नाहीत बाबा.
हा.
हा, ते मला सोडत नाही आणि मी त्याला सोडत नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.